श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील आणि त्यांच्या संपूर्ण संचालक मंडळाच्या विरोधामध्ये अ, पुणे येथे साखर संकुलाच्या बाहेर किरण घोडके आणि संतोष भालेराव यांचं आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. किरणचा जर विचार केला तर चोवीस वर्षाचा एक तरुण आहे आणि काल त्याच्या उपोषणामुळे तब्येत पूर्णपणे खालावली होती. डॉक्टरांनी त्याला दवाखान्यामध्ये जाण्याचा सल्ला दिला होता, मात्र जोपर्यंत कामगारांची जी काही देणी आहेत ती जोपर्यंत कारखाना प्रशासन देत नाही तोपर्यंत आपण उपोषणावरती ठाम आहे, अशा पद्धतीची भूमिका त्याने घेतली होती. आणि आजसुद्धा किरणची तब्येत जी आहे ती अत्यंत खालावलेली आहे. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये सध्या मी अनोली या गावात आहे, पंढरपूर तालुक्यातील. किरणचे वडील पुरुषोत्तम घोडके माझ्यासोबत आहेत. त्यांच्याकडून मला या सगळ्या संदर्भामध्ये त्यांची काय भूमिका आहे, त्यांचं काय मत आहे हे जाणून घ्यायचं आहे. काल किरण पुण्यामध्ये उपोषण करतो, आज सहावा दिवस आहे, त्याची प्रकृती पूर्णपणे खालवली होती. काल तुम्ही त्याचा व्हिडिओ बघितला, काय वाटलं एक बाप म्हणून तुम्हाला काय वाटलं?
काय आमचा आमच्या मुलावर पूर्ण विश्वास आहे, पण लवकर कुठं तर मिटायला पाहिजे. त्याच्या तब्येत पूर्ण खालावायला लागली आणि ही कुठं तर तोडगा निघून जे कामगाराची देणी आहे ती किंवा काय जे काय असेल ती त्यांनी पूर्ण करावं. आम्ही आबांसाठी इतकं काम केलं आहे, समजा एका एकाच्या घरी जाऊन दहा दहा वेळा उंबरे झिजवले लोकांचे, त्यांना सत्ता दिल्यावर सत्तेच्या अगोदरचं त्यांचं वागणं वेगळं होतं आणि आताचं वेगळं आहे. या आता वाईट वाटून बी काय उपयोग नाही असं झालं आहे. पहिलं बी संघर्षच करावा लागला ना, आता बी इतक्या लवकर संघर्ष करायची वेळ येईल असं काही वाटलं नव्हतं, पण संघर्ष करायची परून परत अजून एकदा वेळ आली. ही जुनी देणी तीन वर्षात फेडू असं म्हणले होते, बाबा पंचवीस लाख टन तीन वर गाळप सीझनमध्ये पंचवीस लाखाच्या आसपास गाळप झालं आहे, तरी पण समजा साडेतीनशे चारशे रुपये काय टनाला मागं राहतील हे तर असं त्यांचं स्वतःचं अभिजित पाटलांचंच मत होतं, आम्हाला समजावून समजावून सांगितलं होतं.
कुठं बोलले होते असं?
हे आमच्या घरी येऊन सुद्धा बोलले होते. किरणकडे तर बऱ्याच वेळा आले होते. किरण आम्ही त्यांच्याबरोबर काम केलं आहे, सगळ्या गोष्टी एवढं हे करून त्यांनी समजा का जुनी देणी दिल्यानंतरच मुळी टाकू म्हणले होते, पण जुनी देणी दिली बी नाही, एक रुपया कर्ज बी संस्थेच्या याच्यावर कमी केलं नाही. उलटं तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये सदुसष्ट लाख रुपये येऊन एक रुपयाचं कर्ज तुम्ही कुठल्या बँकेचं किंवा कशाचं भरलं आहे ही पण दाखवायला तयार नाही. जे आहे ते हे विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची सोडून विषय कुणीकडे तर वेगळ्याच मार्गानं भरकटवायचा तुम्ही प्रयत्न करताय. आम्हाला असं वाटतं की आमचा मुलगा म्हणून आम्हाला वाईट वाटतं, रडायला येतं अक्षरशः, पण काय आहे तो बी ठाम आहे आहे त्या विषयावर. तर आम्ही कालच पुण्याला जायच्या ती बघ व्हिडिओ बघितल्यावर चाललो होतो, पण ते तोच म्हणला इकडं काही येऊ नका, ते शेजारी जो दुसरा मुलगा आहे सांगितलं त्याने, ब येऊ नका तुम्ही इकडं, म्हणजे तिथं गेल्यावर उलटं आपण जास्तच हे करणार किंवा हे, त्याच्यामुळं तो येऊ नको म्हणतोय म्हणून म्हणून थांबलो आहे.
आता खरं तर किरणचा जर विचार केला तर तो पहिल्यापासून म्हणजे भारतनाना भालके असतील चेअरमन, भगीरथ भालके चेअरमन असतील, यांच्या विरोधामध्ये त्यानं कामगारांच्या बाजूनं, शेतकऱ्याच्या बाजूनं सातत्यानं भूमिका घेतल्या होत्या. अभिजित पाटलांना सुद्धा स्टार प्रचारक म्हणून त्याची अनेक भाषणं विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीमध्ये गाजली होती. अभिजित पाटलांच्या खूप जवळचा तो कार्यकर्ता होता. खरं तर त्याची भूमिका याच्या पाठीमागची शेतकऱ्यांना, कामगारांना न्याय मिळावा अशा पद्धतीची होती, आज तो सातत्यानं बोलून दाखवतोय. काय वाटतंय तुम्हाला अभिजित पाटलांच्या ज्या काही भूमिका आहेत त्या चेअरमन झाल्यानंतर किंवा आता आमदारकीचा हा विषय वेगळा आहे, मात्र चेअरमन झाल्यानंतर त्यांच्या भूमिका तुम्हाला बदललेल्या दिसते का? कारण तुम्ही हे सगळं जवळून बघितलंय.
आजचा जे पहिला जे ॲटिट्यूड होता आणि आताच्यामध्ये जमीन आसमानचं अंतर पडलं आहे. आज त्यांनी आतापर्यंत किती वेळा आम्हाला बोलवलं जायचं, विचारात घेतलं जायचं किंवा हे आज आमदार झाल्यापासून किंवा जे बाबा त्यांनी असं काय हे करायला लागले, ती विरोध भूमिका घेतल्यापासून तर साधं कुठलं एक शब्द विचारलाही जात नाही किंवा विचारात घेतलंही जात नाही. आणि विचारात घ्यायचं काय आमचं काय, आम्ही काय म्हणून नेता नाही किंवा काय हे नाही, आम्हाला काय त्याचं हे पण नाही, पण जे आहे संस्था वाचली पाहिजे. उद्याच्याला लोकांचं ऊस कुठं जाणार आहेत? आम्ही समजा माझ्या घरातलं चार सहा बसत, आम्ही ऊस कुठं घालवणार आहे? ऊस गेला पाहिजे, संस्था टिकली पाहिजे. आज तुम्ही पहिले सहाशे कोटी कर्ज होतं म्हणून तुम्ही सांगितले, आम्ही काय बघायला गेलो नाही तिथं रेकॉर्डवर, किंवा आता अजून तुम्ही तीनशे सत्तेचाळीस कोटी त्यात भर टाकली, मग एवढं तुम्ही पैसे आणून ज्या कामासाठी आणलेत त्या कामालाच वापरायचे ना, लोकांची देणी द्यायला पाहिजे होती. समजा माझ्या नावावर बडोदा बँक, इंडिया बँक उचलली होती भारतनानानं, समजा भारतनानानं उचलली होती, त्यांनी काम नीट केलं नाही म्हणून तर संस्था तुमच्या ताब्यात दिली ना, तुम्ही चा कारखाना चालवणारा माणूस आहे म्हणून. मग कारखाना चालवणारा माणूस आता कारखानाच नीट चालवत नसेल, तुम्ही नुसते आमदारकी पाहिजे म्हणून जर संस्था ताब्यात घेतली असेल तर बे की बे पहिल्या ह्याच्यावर झालं ना. मग आम्ही काय म्हण तुमच्या पाठीशी काय, आम्ही काय आमचं भारतनानाशी बांधकीचं वैर नाही किंवा ह्यांच्याशी नाही, कोणाची दुश्मनी घ्यायचं काही कारण नाही. आणि आम्हाला आमच्या पोटापुरतं चांगलं आहे, व्यवस्थित आहे. दोन्ही मुलं वेल एज्युकेटेड आहेत, शिकलेली आहे ती. ही माझ्याकडं पाच एकर द्राक्षाची बाग आहे, सहा सात एकर ऊस आहे, पंधरा एकर जा बागायत जमीन आहे, एकर सव्वा एकरात शेततळा, अठ्ठावीसशे स्क्वेअर फुटाचा बंगला बांधलेला आहे, व्यवस्थित प्रगतशील बागायतदार आहे. आम्ही काय कोणाच्या जीवावर काय किंवा ह्याच्यावर हे नाही, त्याला एक ते सामाजिक याचं हे आहे आणि आवड आहे म्हणून तो करतो.
पण आता अभिजित पाटील असतील किंवा त्यांच्या कार्यकर्त्याकडून असा एक आरोप होतोय की विरोधक जे आहेत आमच्या अभिजित पाटलांचे विरोधक ते म्हणतात त्यांची फूस आहे ह्यांना, त्यांनी ह्यांना पाकिट
त्यांनी सिद्ध करावं, तसं तसं सिद्ध करावं असा आमचा तर मुलावर आमचा विश्वास आहे. असं तर अजिबात करणार नाही, असले संस्कार बी आमच्या मुलांवर नाहीत.
आणि आम्ही जर असतो तर तुम्ही आता बघितलं, मी ऊसाच्या कांड्या करून जनावराला टाकत होतो, तर मी असं ह्या काम करायच्या परिस्थितीत नसलो असतो. असं कोणाचे फुसन पैसे घेऊन जर आम्ही राजकारण केलं असतं किंवा काही केलं असतं तर मी बी असं पांढरी टार्चीचे कपडे घालून अभिजित पाटलासारखं फॉर्च्युनरमध्ये फिरलो असतो ना, असं जर केलं असतं तर. असं नाही की बाबा जे आहे मुलांना आम्ही चांगले संस्कार दिले, आमच्या मुलांवर आमचा पूर्ण विश्वास आहे, अजिबात असले काही करणार नाहीत. आणि कुठल्याही ही आमच्या तर निदर्शनास आणलं त्यांनी निदर्शनास आणून द्यावं, आम्ही बी मान्य करू.
तर दुसरी एक गोष्ट अशी होते अभिजित आबाकडून की ते म्हणतात की ही माझे जुने व्हिडिओ काढून बघा तुम्ही सगळे, त्यामध्ये मी असं कुठेही म्हणलो नाही की मी जुन्या कामगारांची देणी वगैरे देणार आहे.
त्यांनी पहिले सगळे व्हिडिओ आहेत डिलीट केलेत, ते आमच्या मुलाकडे पूर्ण सेवा आहेत. असं काय नाही की जे समजा तुम्ही डिलीट मारलं, कोणाला पैसे देऊन काय केलं काय केलं तर असं काय नसतंय की बाबा आपण देणे तुम्हाला ते पहिले नीट करत नाही ती म्हणून तुमच्या ताब्यात दिले ना. तुम्ही संस्थेचा मग द्या राजीनामा, प्रशासक येऊ द्या तिथं, जे काय आहे ते निघल ना, काय असेल ते. ज्या कामासाठी पैसे आणले तुम्ही काय घरचे द्या म्हणत नाही कोण, तीनशे सत्तेचाळीस कोटी मंजूर झाले नसते तर तुम्हाला काय घरचे आणून द्या म्हणून सांगितलं असतं का लोकांनी? ज्यावेळेस ज्या कामासाठी पैसे मंजूर झालेत, ज्याची थका आम्ही राज्य शासनानं दिली त्या तेवढं ती ज्या पैसे बाबा व्यापारी देण्यासाठी द्यायची तेवढं, किंवा कामगारास देणं द्यायसाठी एवढं, जुन्या कामगारास देणं द्यायसाठी एवढं, जी जुनी देणी द्यायसाठी तुम्ही कर्ज मंजूर करून आणलं ना. आता तुमच्याच मुलाखतीतनं मी ऐक्यू ह्याच्यातनंच बोलतोय की बाबा तीनशे नऊ कोटी लागत होते, तिथं तीनशे सत्तेचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपये आणलेत तुम्ही. म्हणजे संस्थेचा कुठं तर फायदा होतोय किंवा आणलेत समजा, ज्या कामासाठी आणलेत त्या कामासाठी वापरायचे ना तुम्ही. तुम्ही कशात वापरले ह्याचं विश्लेषण करावं, सांगावं. आणि ती असं नाही सांगावं की नुसतं काय तर तोंडी सांगितले थातूर मातूर, त्याची बँक स्टेटमेंट द्यावी सगळी गोष्ट. आता सगळी लोक वेल एज्युकेटेड झाले, प्रत्येक मी जरी दहावी शिकलेलो असलो.
का टाळाटाळ करत असतील असं वाटतंय तुम्हाला हे सगळं पुढे?
आता हे जे हे त्यांनी इतकं होऊन सुद्धा आज सहावा दिवस आहे, हे तुमच्या चॅनल पुढे कुठे कोणाचे आलेत का? त्यांनी जाहीर पत्रकार परिषद घेऊन सांगावं बाबा किरण असा चुकीचा आहे किंवा ती बसलेली लोकं चुकीची आहे ती. तुम्ही तिथं एक त्याचा आज तुम्हाला तुम्हीच काय सांगत होता की बाबा पहिला जी चेअरमन आहे त्यांनी असं केलं तसं केलं, not reachable राहत होता, मग not reachable राहत होता म्हणून तुमच्या ताब्यात दिलं ना, तुम्हाला एवढं सगळं ताब्यात दिलं, मग तुम्ही तिथं कर्ज आहे तुम्हाला माहीत आहे सहाशे कोटी, तुम्हाला चालवता येत नव्हतं तर दुसरा कोणता झाला असता ना. तुम्ही चालवणारा माणूस तिथं ये म्हणून गेलाय, मग तुम्ही चालवा ना नीट.
पैसे कर्ज बंद पडला होता ते तीन वर्षामध्ये समजा बंद पडला तर तीन वर्षामध्ये टनाला साडेतीनशे चारशे रुपये राहते समजा, पण समजा पंचवीस लाख टन गाळप झाले तीन सीझनमध्ये पहिल्या वर्षापासून सहा लाख पस्तीस हजार, अकरा लाख वर काही तर झाले पंच्याऐंशी हजार, परत सहा साडेसहा लाख झाले, साधारण पंचवीस लाखाच्या आसपास जाते.
ते म्हणतात बंद पडला होता तो तर
त्याचं काय एवढं मी पण दहावी शिकलेला माणूस, असं काय लई नाही. मग मला सांगा एवढ्या ह्याच्यात त्यांचा साडेतीनशे हिशोब काढा किती कोटी होती, तेवढं तुम्ही देणं कमी केलंय का, कामगाराचं दिलंय का, किंवा कुणाला काय केलंय का? आणि अधिक ते राहणारे शिल्लक पैसे हे त्या तीन सीझनमध्ये गाळप झालेले, अधिक ते जे तुम्ही सांगितले ही आणि तुमची भाषणं तुम्हीच आठवा, आणि तुम्ही सांगितले का नाही लोकांना, आणि पांडुरंग साक्षी आहे, जरी बाकीचं कोण नसेल तर साक्षी, विठ्ठलाला साक्षी ठेवून तरी केलंय ना तुम्ही, बोललाय बी.
काय आता शेवटचा प्रश्न, अभिजित पाटील किरणचे एवढे जवळचे होते, एका गाडीत फिरलेत ते, चांगली मैत्री होती त्यांच्यामध्ये, मात्र आता हे
होती, आमची काही वैरत्व नाही.
मात्र आता हे सगळं इतकं किरणचा तिथं पाचवा सहावा दिवस आहे, आज उपोषणाचा आहे, <clears throat> हे सगळं अंतर पडत चाललं, हे कुठंतरी मिटायला पाहिजे. अभिजित पाटलाला एक मित्र म्हणून तुम्ही काय आव्हान?
आमचा त्यांच्याशी अजिबात वैरत्व नाही. आबा एक आमच्या जवळचे, आम्ही आज बी आबाच म्हणतोय आणि आमच्या तोंडात पडलंय की आबाच म्हणून, आम्ही अभिजित पाटील कधीही म्हणलं नाही. मग मला सांगा, तुम्ही चेअरमन म्हणून गेल्यापासून तुम्ही माझ्याकडे इथं घरात आज इथं किरणचं चुकतंय म्हणून मला इथं येऊन सांगायला पाहिजे होतं किंवा हे होतं चुक, लोकांना नुसतं आरोप करण्यापेक्षा ती आरोप करते तसंच तुम्ही पण आरोप करताय. पहिले बी आम्ही संस्थेसाठीच भांडत होतो, आज बी संस्थेसाठी. संस्था टिकली पाहिजे, शेतकरी संस्था आहे, कुणाच्या बापदाची जायदाद नाही ती. तुम्ही त्याच्यावर कर्ज काढून पहिल्यांनी आमदारकी भोगली, तुम्ही पण आमदारकी भोगायच्या तयारीत आहे, दुसरं काय? संस्था टिकली पाहिजे का नाही? संस्था उद्या जर कायमस्वरूपी बंद पडली, आज हजार कोटीवर नेली तुम्ही समजा, तर हजार कोटी कर्ज त्याचं व्याज किती होणार वर्षाला, ते फेटणार आहे का? किती गाळप केलं तर, क्षमता वाढवली, सगळं केलं, काय केलं तुम्ही, काय केलं आल्यापासून? ज्या कामासाठी समजा हे तीस पस्तीस कोटीचं बॉइलिंग हाऊसचं काम होतं तेवढं केलंय तुम्ही फक्त, ते बी अर्धवट राहिलं काय त्याचा बी ती बी मिल चालू झाली नाही.
ह्यावेळेस कुठं घालला तुम्ही ऊस?
ह्या वेळेस ऊस यांनी बिल द्यायचं काय शाश्वती नसल्यामुळं आम्ही सीतारामला ऊस घालवला, ती बी ह्यांनी नेला नाही म्हणून पाक पट्टा पडताना घालवला. सीतारामचा पट्टा पडताना आदल्या दिवशी सीतारामनं त्यांनी बिल पण दिलं आणि हे केलं.
इकडे तुम्ही प्रयत्न केला?
प्रयत्न केला की प्रयत्न केला पण नेलाच नाही ना, टोळी नाही यांच्याकडं. एक त्यांनी फक्त मतदारसंघात माढा मतदारसंघातच लक्ष दिलं, इकडं अजिबात लक्ष दिलं नाही. अनोलीतल्या आमचा दोनच एकर जाणार होता, वर्षी जाणारा सहा सात एकर आहे आता.
मग तुम्ही कोणाला भेटला ऊस घ्यायसाठी इकडून न्यायसाठी?
तिथं जे कारखान्याचे प्रशासकीय अधिकारी असतील, हे शेतकरी शेती अधिकारी आहेत, त्यांना फोन लावला.
हम्म.
आ, आपले ते जे आमच्या हे ह्याच्यात काम करणारे हे आहेत वर्षर चिडबाय वर्षर शिंदेसाहेब असतील, हे मुंडेवाडीचे आहेत.
चिटबाय. हम्म, वर्ष. हम्म.
मग आमचे आता जुने मित्रच आहेत समजा, सगळ्यांना फोन लावलेत.
हम्म. काय म्हणले ते?
त्यांनी काय नेतो नेतोच म्हणतात, नेला तर नाही.
हम्म.
मग आता नेत नाही दिसतंय सगळं, हे कारखाना इकडचाही बंद पडायला लागला आहे समजा.
हम्म. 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 हम्म.
अं, तर घालवला आम्ही परत सीतारामला.
हम्म. ऊस पण नेला नाही.
हां, ऊस पण नेला ना.
शेवटचं काय आव्हान कराल अभिजित पाटलांना, काय सांगता?
आम्ही एकच म्हणतोय की आमच्या मुलाला उद्याच्याला काही कमी जास्त होऊ नये, त्याची तब्येत खालावायला लागली.
हम्म. हम्म.
आम्हाला एकच वाटतंय की फक्त हे लवकर मिटावं आणि त्यांनी लोकांची जी काय देणी त्यांचं जे काय आहे हिशोब काय भानगडी काय आहे ती त्यांनी त्यांनी पूर्ण कराव्या.
हम्म.
आमच्या मुलाला एवढं त्रास त्रास हे करायला लागतंय किंवा हे करायला तुमच्यासाठी एवढं काम करून बी आम्हाला इतक्या लवकर संघर्षाची परत ही तीच वेळ पहिली पहिली होती तीच दुसऱ्यांदा येईल असं आज अजिबात वाटलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी आधी पहिलंच म्हणत होतो राजकारणी लोकांशी मी कारण विश्वासच ठेवत नाही, कारण मला वाटलं होतं, मी त्यांना बोलून सुद्धा दाखवलं होतं की आमच्या मुलाला नादी लावू नका या राजकीय लोकांशी, कारण पहिल्या राजकीय लोकांनी मी भारतनानाच्या जवळ उज भारतनानाचा उजवा हात म्हणून काम केलं गावातनं, पण भारतनानाने आमच्यावरच कर्ज काढून गेले उद्या आणि ती भरले बी नाही आणि काही केलं नाही.
हम्म. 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 हम्म.
उद्याच्याला ह्यांनी बी असंच काय केलं तर तर ह्या गोष्टी म्हणून आम्ही कुठल्याही राजकारणात पण ही मुलासंग दोस्ती करू वाढवून हे करून हे ह्यांनी हे केलं, बाकीच्या गोष्टी ह्यांनी नीट हे करावं आम्हाला एवढंच वाटतंय, बाकीचं काही नाही.
हम्म. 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 हम्म.
कारखाना संस्था नीट चालावी एवढंच आमचं मत आहे, दुसरं काही नाही.
बाकीचं काय नाही. हम्म.
आम्हाला काय आम्हाला ना आमच्या आमच्या मोठ्या अपेक्षा बी नाहीत.
हम्म. बरोबर.
आमची मुलं शिकलेली आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, सगळे आहेत, ते कमवते.
हम्म. हम्म.
तो स्वतः किरण वकील आहे, आहे पेशानं स्वतः ते कोर्टात मात काम करतो सध्या, सगळं व्यवस्थित आहे, काही ना आमचं सगळं व्यवस्थित आहे, काही ना आमचं काय कोणाचं विरोधकाचं आणि यांच्याशी विरोध नव्हता आणि पहिल्यांशी विरोध नव्हता.
हम्म. हम्म. संस्था नीट चालावी अशी खरं तर किरणची पण काल अपेक्षा होती आणि किरणचे वडील आहेत पुरुषोत्तम घोडके, त्यांची सुद्धा तीच अपेक्षा आहे.
हं.
खरं तर अं, मुलगा तिथं आज सहाव्या दिवशी उपोषण करतोय आणि वडील इथं शेतामध्ये राबतायत, कष्ट करतायत. मी आलो होतो तेव्हा ते अं, तुम्ही मसराला वैरण टाकत होता. अशा पद्धतीचं सगळं चित्र आहे. आमची सुद्धा या निमित्तानं आमची सुद्धा हीच भूमिका आहे की याच्यातनं काहीतरी तोडगा निघाला पाहिजे आणि विठ्ठल कारखान्याच्या विरोधात हे जे काही उपोषण सुरू आहे ते अं, कामगारांना न्याय मिळून थांबायला पाहिजे. सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, A B Marathi news, Anavali, Pandharpur.